सो हे कितीपासून आहे मंगळसूत्र स्टार्ट?
मंगळसूत्र आपल्याला किती शंभर रुपयाच्या वर, पण
शंभर पासून स्टार्ट होतात आहे ना. तो लहान साईज आणि मोठ्या साईज मध्ये आपल्याला ह्या बिग बाळ्या दिसत आहेत गणपती बाप्पासाठी. हे बघा. हॅलो नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आज आपण आलो आहोत Ambika ज्वेलर्स, जिथे आपल्याला मिळणार आहे गणपती बाप्पासाठी खास बिग बाळी. नंतर आपल्याला आरतीसाठी लागणारे हे दादा वाजवत आहेत बघा ते घुंगरू, शिवाय वेगवेगळे गौरीचे दागिने, तेच पाहणार आहोत आपण ह्या Ambika स्टोअरमध्ये. चला तर ह्या दादांशी बोलूया, त्यांच्या Ambika स्टोअरमध्ये काय काय खास आहे. चला.
दादर डिपार्टमेंटल स्टोअरच्या अगदी अपोजिट हे शॉप आहे.
आरतीसाठी,
गणपती गणपती आरती आरतीसाठी
श्री गणपती बाप्पाच्या आरतीसाठी हे खास आपल्याला हे बघा घुंगरू दिसतात.
ओके.
आणि याची काय प्राइस आहे?
वन फिफ्टीचे आहे, वन ट्वेंटी लास्ट टाइम.
साईज मध्ये आपल्याला ह्या बिग बाळ्या दिसतात गणपती बाप्पासाठी. हे बघा. स्टार्ट कुठेपासून येते बिग बाळीमध्ये?
एकशे वीसचे अभाव.
अच्छा, एक वन ट्वेंटीच्या अभाव म्हणजे एकशे वीस पासून इथे ही बिग बाळी स्टार्ट होते. हे बघा, खूप सुंदर सुंदर डिझाईन मध्ये आपल्याला बिग बाळी दिसते.
वन ट्वेंटी वन ट्वेंटी
हे बघा. त्यानंतर हे असे घुंगरू मध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. हे बघा, हे कसे आहेत जोडी?
कोणतं हे एकशे वीस वाले शंभरनी लास्ट टाइम आहे.
अच्छा, एकशे वीसचे आहे ते हंड्रेडला आहे, ते एकशे वीसला येणार.
आणि हे जे आहेत हे दीडशे रुपये, हे एकशे वीसनी लास्ट टाइम आहे.
हा, शिवाय आपल्याला दिसतात हे गौरीचे दागिने, वेगवेगळ्या प्रकारचे दागिने दिसत आहेत. सुंदर हार हे बघा,
काय
आणि हे घुंगरू.
हे दीडशे वाले
सो हे कितीपासून आहे मंगळसूत्र स्टार्ट?
मंगळसूत्र आपल्याला किती शंभर रुपयाच्या वर, पण
शंभर पासून स्टार्ट होतात
सहा महिन्याची वॉरंटी आहे.
मंगळसूत्र, शंभर पासून स्टार्ट आणि सहा महिन्याची वॉरंटी आहे.
वॉरंटी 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 हां बोला.
सो या सगळ्या दागिन्यांमध्ये आपल्याला वॉरंटी भेटते बघा.
काय फिंगर रिंग? नाही नाही नाही. सचिन पा सचिन रमेश पंडुरकर हे आपलं शॉप आहे, इमिटेशन शॉप, आणि एकदम रिजनेबल प्राईजमध्ये आपल्याला मी अवेलेबल करून देऊ शकतो.
सचिन, हा तू, हा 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 हम्म
आता हे वन वन फिफ्टीचं होतं, मी वन ट्वेंटी फायनली बोललो, पण कधीच मराठी माणसांना मी नाहीच करू शकत, म्हणजे वर खाली जे फायनली प्राईज असेल, बेस्ट प्राईज मी ते देईन.
हा हा ओके हा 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 बरोबर,
आणि माझं घर पण आतमध्येच आहे, आतमध्ये शॉप नंबर फिफ्टी टू मा माझा हाऊस आहे.
हा बरोबर. तर तुम मालवणचे तुम्ही खायचे?
मालवणी माणूस आहे, मालवणी, मालवणचे सिंधू सिंधु सिंधुदुर्ग, हां भरडभाट, हे आमचं गाव आहे आणि कोणाला फसवून व्यवसाय नाही करणार.
सिंधुदुर्ग. हा, बरोबर.
जे असेल दहा पन्नास दहा वीस रुपये कमवून घेऊ, बोलून घेऊ, पण खोटं बोलून नाही घेणार, लुबाडून नाही घेणार.
बरोबर. बाकीची ही जी आहे ती इमिटेशन वेगळी तुमच्याकडचीच आहेत ना शॉपची?
One gram, all total one gram.
one gram मध्ये ती. हे बघा, जर तुम्हालाही हवी असेल तर वन ग्रॅम ज्वेलरी पण त्यांच्याकडे available आहे.
Okay,
मोत्यामध्ये आहे आणि वन ग्रॅम मध्ये आहे, वेगवेगळ्या प्रकारचे.
लागेल धूप, कापूर, अगरबत्ती, कंठी, मुकुट, हा सगळ्या वस्तू एक नंबर.
हा, अगरबत्ती. हा,
आणि माझ्याकडे कस्टमर सगळे मालवणी लोकच येतात, रत्नागिरी, मालवण, हे ते ते आपले आपले लोक.
अरे वा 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 वा, मस्त मस्त.
आणि मला अभिमान आहे माझ्या माझ्या क्षेत्रावर, कारण की कोणीही माझ्याशी मी रॉंग थिंग नाही करू शकत आणि ते पण रॉंग थिंग नाही करू शकत.
हा, गुड. बरोबर बरोबर.
आज त्यांच्या कृपेमुळे आज व्यवसाय मी करतोय, हा व्यवसाय करतोय प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे करतोय.
प्रामाणिकपणे चाललेला व्यवसाय चाललेला आहे.
Shri Swami Samarth.
Very good, मस्त.
Very thank you thank you thank you.
So अशा प्रकारे गणपती बाप्पासाठी लहान मोठ्या साईजच्या बिगबाळ्या आपल्याला इथे भेटतील. फक्त एकशे वीस रुपयापासून याची स्टार्ट होते. त्याशिवाय आपण पाहिले वेगवेगळ्या प्रकारचे गौरीचे दागिने, तेही तुम्हाला सहा महिन्याच्या वॉरंटीसहित भेटत आहेत. पूजेसाठी तुम्हाला सर्व साहित्य इथे चांगल्या प्रकारचं, चांगल्या प्रतीचं मिळेल. शिवाय तुम्हाला जर पू आपल्याला आरतीसाठी घुंगरू हवे असतील तेही तुम्हाला इथे शंभर रुपयापासून स्टार्ट भेटेल. घुंगरूमध्ये दोन प्रकारचे इथे घुंगरू भेटतील. एक काही एक आहेत ते शंभर रुपयाला भेटत आहेत आणि दुसरं आहे ते एकशे वीसला भेटत आहेत. सो हे बघा, गौरीचे दागिनेही तुम्हाला सहा महिन्याच्या वॉरंटीसहित भेटत आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.